हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्ता नावात सलाम. एक वचन वाचूया, योहान याचं पुस्तक 17वा अध्याय आणि त्यातील 12 वचन. जोपर्यंत मी त्यांच्या बरोबर होतो तोपर्यंत तू मला दिलेल्या आपल्या नामात मी त्यास राखिले, मी त्यांचा सांभाळ केला आणि नाशाच्या पुत्राशिवाय त्यांच्यातून कोणाचा नाश झाला नाही, यासाठी की शास्त्रलेख पूर्ण व्हावा. आणि प्रियांनो, वाचले वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि इथं योहान 17वा अध्यायामध्ये प्रभू श्री ख्रिस्ताची प्रार्थना आहे, येशूची प्रार्थना. आणि गेथशेमने बागेमध्ये ही प्रार्थना प्रभू श्री ख्रिस्त करत आहे वधस्तंभाला सामोरं जाण्यापूर्वीची. आणि ह्या प्रार्थनेमध्ये तो आपल्या पित्यासोबत बोलत आहे. आणि त्याच्या आधीची काही वचनं जर आपण पाहिली तर त्यामध्ये लिहिलेलं आहे 6व्या वचनात, जी मनुष्य, 6वं वचन, 17वा अध्याय 6वं वचन, जी मनुष्य जगातून तू मला दिली त्यास मी तुझे नाव प्रकट केले, ते तुझे होते आणि तू ते मला दिले आणि त्यांनी तुझे वचन पाळले आहे. आणि 6व्या वचनामध्ये स्पष्ट प्रभू ख्रिस्त म्हणलेलं आहे, जे तुझे होते, जे तू मला दिले. आणि पित्याने आकर्षिल्याशिवाय कोणीही पुत्राकडे, प्रभू ख्रिस्ताकडे येऊ शकत नाही. तुम्ही 100% प्रयत्न करा, पण जोपर्यंत पिता आकर्षित करत नाही, पिता सांगत नाही, पिता पाठवत नाही, जा तू प्रभू ख्रिस्ताकडे, तोपर्यंत कुणीही व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवू शकत नाही किंवा कुणाही व्यक्तीचं तारण होऊ शकत नाही. बास तुम्ही 100 प्रयत्न करा, पण जोपर्यंत पिता देऊ शकत नाही, पिता देत नाही, पिता आकर्षित करत नाही, तोपर्यंत कोणीही पुत्राकडे येऊ शकत नाही. आणि 6व्या वचनामध्ये तेच दिलेलं आहे की पित्याने मला दिलेलं आहे. प्रभू येशू म्हणत आहे, पित्याने मला दिलेलं आहे आणि त्यांना मी तुझे नाव प्रकट केलं आहे. आणि त्यांच्याविषयी प्रभू येशू ख्रिस्त 12व्या वचनात म्हणत आहे की त्या सर्वांचा मी सांभाळ केला, त्या सर्वांचा मी सांभाळ केला, त्यास मी राखिले. आणि हे एक उत्तम मेंढपाळ होण्याचं एक प्रतीक आहे, एक आदर्श आहे प्रभू येशू ख्रिस्त. आणि प्रभू येशू ख्रिस्तांनी स्वतःच म्हटलं आहे की मी उत्तम मेंढपाळ आहे आणि मेंढपाळ आपल्या मेंढरांकरता जीव देतो. हालेलुया. योहानाचं पुस्तक 7वा अध्यायामध्ये ते वचन आहे की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मी उत्तम मेंढपाळ आहे आणि उत्तम मेंढपाळ आपल्या मेंढरांकरता जीव देतो. सॉरी, योहान 10वा अध्याय आणि त्याचं 11वं वचन, मी उत्तम मेंढपाळ आहे आणि उत्तम मेंढपाळ मेंढरांकरता आपला जीव देतो. हालेलुया. आणि प्रभू येशू ख्रिस्त पित्याला जो हिशोब देत आहे किंवा पित्याशी जो बोलत आहे वधस्तंभाला सामोरं जाण्यापूर्वी, तेव्हा तो म्हणत आहे, तू जे मला दिलेले आहेत त्या सर्वांस मी राखिले आहे, त्या सर्वांचा मी सांभाळ केलेला आहे. पण त्याला एक अपवाद होता की नाशाच्या पुत्राशिवाय कोणाचाही नाश झाला नाही. मला त्या अपवादाविषयी तुमच्याशी बोलायचं आहे. ज्यांचा सांभाळ केला, ज्यांना राखलं, ज्यांना सार्वकालिक जीवन वर्तन मिळालं, त्यांच्याविषयी मला तुम्हाला बोलायचं नाही. जो एक व्यक्ती ज्याचा नाश झाला त्या विषयावरती मला तुम्हाला बोलायचं आहे. या वचनातून मला तुम्हाला सावधान करायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव होतं यहुदा इस्करियोत. आणि जरी तो स्वर्गीय पित्यांनी आकर्षिल्यामुळे, पित्यांनी प्रभू येशूकडे पाठवल्यामुळे त्याला प्रेषित होण्याचा अधिकार मिळाला होता. प्रभू येशू ख्रिस्ताचा तो एक प्रेषित होता, एक शिष्य होता, 12 प्रेषितांपैकी तो एक होता. तरी देखील त्याचा नाश झाला. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे त्या एका व्यक्तीविषयी, त्या एका तो त्याला प्रेषित होण्याचा अधिकार मिळाला होता, त्याला सार्वकालिक जीवनाचं वतन मिळणार होतं. कारण की पेत्रांनी जेव्हा प्रभू येशूला विचारलं की आम्ही सर्वस्व सोडून तुला अनुसरलेलो आहे तर आम्हाला काय लाभ, तेव्हा प्रभू येशूने त्याला उत्तर दिलं, तुम्ही जे काही इथं सोडलेलं आहे ते तुम्हाला 100 पट मिळून येणाऱ्या युगात सार्वकालिक जीवन हे वतन मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला तुम्हाला या वचनातून तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जर त्या यहुदा इस्करियोतचा ज्याचा नाश झाला त्याला सार्वकालिक जीवनासाठी नेमलं होतं, त्याला पुष्कळ आशीर्वाद या युगात आणि येणाऱ्या युगात परमेश्वराकडून मिळणार होते, त्याला सार्वकालिक जीवनासाठी मिळालं होतं, त्याला सेवेचा वाटा मिळाला होता, त्याला प्रेषित होण्याचा अधिकार मिळाला होता, आणि तरी देखील त्याचा नाश का झाला? आणि त्याचं वर्णन प्रभू येशूने केलेलं आहे नाशाच्या पुत्राचा, त्याला उपमा दिलेली आहे नाशाच्या पुत्राचं. पण योहान 1:12 म्हणतो की जो कोणी प्रभू येशूवर विश्वास ठेवतो त्याला देवाची पुत्र, देवाची मुले होण्याचा अधिकार आहे. मग तो देवाची मुले मुलगा असताना, देवाचा पुत्र असताना, देवाचा पुत्राचा अधिकार त्याला असताना त्याला प्रभू येशू नाशाचा पुत्र का म्हणत आहे?
त्याला सार्वकालिक जीवन मिळणार असताना, सार्वकालिक जीवनाचा तो हकदार असताना त्याला सार्वकालिक नाश का प्राप्त झालेला आहे? मला तुम्हाला एक सावधानतेचा संदेश द्यायचा आहे. प्रियांनो, लक्षात घ्या. त्यासाठी एक वचन वाचूया, म्हणजे तुम्हाला अधिक समजेल. दुसरे तीमथ्य याचं पुस्तक, तीमथ्याचे दुसरे पत्र, तीमथ्याचे दुसरे पत्र, सॉरी, पहिले तीमथ्य 6 अध्याय आणि त्यातील 10वं वचन. कारण द्रव्यांचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे मूळ आहे, त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून भडकले आहेत आणि त्यांनी स्वतःस फार खेदांनी भोसकून घेतले आहे. द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटांचे मूळ आहे आणि त्याच्या पाठीस लागून कित्येक जण विश्वासापासून भडकले आहेत आणि स्वतःस फार खेदांनी भोसकून घेतले आहे. आणि यहुदा इस्करियोतचा शेवट कसा झाला तुम्हाला माहित आहे. मग ते 25व्या अध्यायामध्ये ते पाहायला मिळेल की त्याला पस्तावा झाला, तो फार ओक्साबोक्सी रडू लागला. तो जो मुख्य याजक वगैरे होते त्यांनी त्याला 30 रुपये देऊ केले होते प्रभू ख्रिस्ताला धरून देण्यासाठी. तो 30 रुपये घेऊन त्यांच्याकडे गेला, मंदिराकडे, त्या मुख्य याजकाकडे, आणि त्यांनी ते म्हणले की हे पैसे मला नको, कारण की मी निर्दोष जीवाला धरून दिलं आहे ह्या 30 रुपयासाठी. पण ते त्या लोकांनी म्हणलं, याजकांनी त्यांनी म्हणलं की हे पैसे आम्ही घेऊ शकत नाही, हे पापाचे पैसे आहेत. मग त्यांनी ते पैसे तसेच तिथे फेकले, टाकले आणि तो त्यांनी जाऊन मोठ्या दुःखित हृदयाने अंतःकरणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. काय मला तुम्हाला सांगायचं, द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे मूळ आहे आणि त्याच्या पाठीस लागून कित्येक जण विश्वासापासून भडकले आहेत. आज खूप जण चर्चला न येण्याचं कारण देतात, आम्हाला सुट्टी नाही. चर्चला न येण्याचं कारण देतात, आम्हाला पैशाची अडचण आहे, येण्या जाण्यासाठी पैसे नाहीत. मला तुम्हाला सांगू, यहुदा इस्करियोतचं उदाहरण घ्या. तो देवाचा पुत्र असताना, सार्वकालिक जीवनासाठी नेमलेला असताना त्याला मोठे सत्ता अधिकार आशीर्वाद त्याला त्यासाठी राखून ठेवलेला असताना त्याला पुरुष म्हणत आहे नाशाचा पुत्र, आणि नाश झाला तर सार्वकालिक नाश प्राप्त झाला. हे का झालं? फक्त द्रव्याचा लोभ. हालेलुया. आणि आज पण तेच होत आहे. अनेक जण पैशासाठी ते चर्चला येण्याचं टाळत आहेत. सुट्टी मिळत नाही. सुट्टी असेल तरी काही जण येत नाहीत आणि काही जण सुट्टी नसेल तरी वेळात वेळ काढून येतात. फक्त मनात इच्छा पाहिजे. ते म्हण आहे ना, इच्छा तेथे मार्ग. हालेलुया. आणि मला तुम्हाला उत्तेजना द्यायचं आहे की तुम्ही द्रव्याच्या पाठीस लागून विश्वासापासून भडकू नका, स्वतःचा नाश करून घेऊ नका. तुम्ही देवाचे पुत्र आहात. तुम्हाला मोठे आशीर्वाद या युगात आणि सार्वकालिक जीवनामध्ये राखून ठेवलेले आहेत. ते अधिकार, ते आशीर्वाद सोडून 30 रुपयासाठी तुम्ही स्वतःचा नाश करून घेऊ नका. हालेलुया. 30 रुपयापेक्षा फार मूल्यवान आशीर्वाद, फार मूल्यवान गोष्टी प्रभुस्तानी तुम्हाला देऊ केलेले आहेत. हालेलुया. कारण की इफिसकरांस पत्र पहिला अध्याय आणि तिसऱ्या वचनात लिहिलेलं आहे, ख्रिस्ताद्वारे तुम्ही स्वर्गातील सर्व आध्यात्मिक वर देऊन त्याने तुम्हाला ख्रिस्तामध्ये धन्य केलेलं आहे. प्रियांनो, हे छोट्या मोठ्या द्रव्यलोभ्यासाठी तुम्ही चर्चला येणं टाळू नका. तुमचं थोडं नुकसान झालं होऊ द्या चर्चला येण्यासाठी, ते सहन करा. त्याच्या 10 पट परमेश्वर देऊन तुम्हाला आशीर्वादित करेल. पण चर्चला येणं थांबू नका, सोडू नका, सेवा सोडू नका. थोडाफार अपमान झाला, निंदा झाली, थोडा दुःखातून, संकटातून, थोडं कर्जातून तुम्हाला जावं लागलं तरी जावा, पण विश्वासापासून भडकू नका द्रव्याच्या लोभासाठी. हालेलुया. मला नाशाच्या पुत्राविषयी, त्या नाशाचा ची उपमा यहुदा इस्करियोतला परमेश्वराने का दिली? कारण की तो देवाचा पुत्र असताना 30 रुपयासाठी त्यांनी प्रभू ख्रिस्ताला धरून दिलं आणि त्यामुळे त्याला प्रभू ख्रिस्ताने नाशाचा पुत्राची उपमा दिली. हालेलुया. मला तुम्हाला काय सांगू द्या की आपला प्रभू ख्रिस्त उत्तम मेंढपाळ आहे आणि David सुद्धा उत्तम मेंढपाळ होता आणि त्यांनी आपली मेंढरं वाचवण्यासाठी तो सिंहाशी अस्वलाशी लढला. आणि प्रभू ख्रिस्ताचं जेव्हा पुनरुत्थान झालं तेव्हा त्याने पेत्राला 3 वेळा आज्ञा केली की माझ्या मेंढरास चाळ, माझ्या मेंढरास पाळ, माझ्या मेंढराचं रक्षण कर. 3 वेळा त्यांनी सांगितलं. काय मला तुम्हाला सांगायचं आहे, आपला परमेश्वर उत्तम मेंढपाळ आहे, आपला प्रभू येशू ख्रिस्त उत्तम मेंढपाळ आहे David प्रमाणे. आणि तो तुम्हाला आज्ञा देत आहे, आपल्या मेंढरांना चाळ, आपल्या मेंढरांना पाळ, आपल्या मेंढरांचं रक्षण कर, त्यांचा नाश होऊ देऊ नको. त्यामुळे देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली की कोणाचाही नाश होऊ नये, जसा यहुदा इस्करियोतचा झाला. त्यासाठी हा सावधानतेचा संदेश परमेश्वराने मला तुम्हाला सांगण्यासाठी प्रेरणा दिली, त्यासाठी मी देवाचे आभार मानतो. आणि या वचनाद्वारे तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या सर्वस्वाला परमेश्वर आशीर्वादित करो. God bless you. Amen.